जरांगे फॅक्टर, शेतमालाचे पडलेले भाव आणि महायुती म्हणतं तसं महाविकास आघाडीने सेट केलेला चुकीचा नरेटिव्ह. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीने आपली स्ट्रॅटेजी बदलली. महाराष्ट्रामध्ये जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना यापूर्वी मध्य प्रदेशामध्येही राबवण्यात आली होती. मराठा व ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला. जरांगे फॅक्टर, शेतमालाचे पडलेले भाव आणि महायुती म्हणतं तसं महाविकास आघाडीने सेट केलेला चुकीचा नरेटिव्ह, यामुळे महायुतीला लोकसभेमध्ये फटका बसला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ 17 जागाच जिंकता आल्या. 2014 आणि 2019 मध्ये महायुतीने 41 जागा जिंकल्या होत्या. तीन पक्ष केंद्रात आणि राज्यामध्ये सत्ता असूनही महायुतीला यावेळच्या लोकसभेला अपेक्षित कामगिरी करता आली नव्हती. आता मात्र महिला वोट बँकेवर केंद्रित केलेलं लक्ष, शेतमालाच्या व दुधाच्या भावाबद्दल घेतलेले सकारात्मक निर्णय आणि जरांगे फॅक्टरचा कमी झालेला प्रभाव यामुळे महायुतीचा विधानसभेतला वारा जोरदार डोलणार असल्याचं दिसतंय. अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातून महायुतीने सगळ्या वर्गाला खुश केल्याचंही दिसत आहे. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीने आपली स्ट्रॅटेजी बदलली. अर्थसंकल्पातून व विविध योजनातून समाजातील सर्वच घटकातील मतदारांना खुश करण्याचे प्रयत्न सुरू झाले. यात महिलाही आहेत. आता सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. आता महाराष्ट्रातील महिला मतदार का महत्वाचे आहेत हे जरा समजून घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातील महिला मतदारांची संख्याच बघा. महाराष्ट्रात 2.63 कोटी महिला आमदार आहेत. यात 4.46 कोटी महिला मतदारांनीच लोकसभा निवडणुकीत मतदान केलं होतं. महिला मतदारांची संख्या आता विधानसभा निवडणुकीत वाढेल. प्रत्येक मतदारसंघात महिला मतदारांची संख्या मोठी आहे. महिला मतदार ज्यांना आपल्या बाजूने वळवण्यात यश येतं त्यांना विधानसभेत यश मिळू शकणार आहे. त्यामुळेच महायुतीकडून महिला वोट बँकेला खुश करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तो 100% यशस्वी होणार असं जाणकार सांगतायत. महाराष्ट्रामध्ये जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना यापूर्वी मध्य प्रदेशामध्येही राबवण्यात आली होती. या योजनेचा मोठा फायदा भाजपला तेथे झाला होता. भाजपला विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालंच, पण लोकसभा निवडणुकीतही भाजपने सगळ्या जागा जिंकल्या. यात महिला मतदारच निर्णायक ठरल्याचं विश्लेषण आणि आकडेवारीतून समोर आलं. त्यामुळेच महायुतीने तशाच पद्धतीच्या योजना महाराष्ट्रामध्ये आणल्या. महायुती सरकारने यापूर्वी महिलांना एसटी प्रवास भाड्यात 50% सवलत जाहीर केली. त्यानंतर मुलींच्या उच्च शिक्षणाचे शुल्क सुद्धा माफ केले. कन्यादान योजना, वर्षाला 3 गॅस टाक्या मोफत आदी योजनांमुळे महिलाला खुश करण्यामध्ये सरकारला यश आल्याचंही लाभार्थ्यांच्या आकडेवारीतून आपल्याला दिसतंय. मराठा व ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनाचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला. त्यावेळी महायुतीनं काहीशा बचावाची भूमिका घेतल्याचं दिसून आलं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात देवेंद्र फडणवीसांना व्हिलन करण्यात आलं होतं. त्याचा फायदा मविआने घेतला. आता मात्र सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देत सुशिक्षित मराठा समाजाला खुश करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय कुणबी नोंदी शोधण्याची मोहीमही जोरात सुरू आहे. या सगळ्या प्रकारामुळे मराठा समाजातील मोठा वर्ग शांत झालाय.
मात्र जरांगेंचं आंदोलन अजूनही सुरू आहे. जरांगे हे समाजासाठी नाही तर राजकारणासाठी आंदोलन करताय व त्यांचा बोलैता धनी वेगळाच आहे हे सांगण्यासाठी भाजपचे प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, नारायण राणे, राधाकृष्ण विखे आदी मराठा नेतेही आता आक्रमक झाले आहेत. त्यातून जरांगे फॅक्टर काही प्रमाणात बॅकफुटवर गेल्याचं आपल्याला दिसतंय. या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला तर महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये फायदा होईल अशी शक्यता वाढली आहे.